तर नमस्कार भावांनो, तर बघा मी आता कॉलेजमधनं आलो होतो घरी. मग घरी आलो, मग घरून जेवण जेवण केलं. मग इथं आपल्या शेतामध्ये आलो होतो. तर मग आपल्या शेतातून आता आपल्याला न्यायचा आहे घरी घास. मग आता ते घास न्यायचा, वैरण ते म्हणजे घास कुठे करायचं, घास आणि मकवान आहे, मग ते कुठे करायचं. मग संध्याकाळी थोडं थोडं एक पाटी पाटी गुरांना टाकायचं. मम्मी मम्मी आता मला म्हणली, मी गुरं हिंडवते, तू रानात जाऊन घास काढ. तर बघा ही बघू शकता, ह्यात आपल्याला घास काढायचा आहे. कोयतं पण इथं जास्त आहे आपलं. तर घास आहे आणि मकवान मिक्स आहे. तर बघा इकडं पण थोडं राहिलं आहे, इकडचं पण ह्या एक दोन दिवसात मी काढूनच टाकणार आहे. आणि इकडचं पण काढायचं आहे. बघा एवढं सगळं काढायचं आहे. आणि आता चालू आपल्याला तर इथलंच काढायचं आहे. मग त्यामुळे तर काय आता विषय नाही. आता काढायचं मकवान आणि घास काढायचा, घरी न्यायचं, वैरण कुट्टी करायची आणि घरी सगळं घरी असं वैरण कुट्टी करून गुरांना टाकायचं. तर मग मी आणते घरी गुरं, मग गुरं बांधू लागायची. नंतर ना मग पुन्हा गुरांना वैरण टाकायची. वैरण टाकण्याच्या अगोदर त्यांना पाणी पाजायचं आणि मग वैरण टाकायची. मग पुन्हा पाणी वैरण खाल्ल्यावर मग पुन्हा एकदा त्यांना पाणी पाजायचं. तर असं नियोजन आहे बघा. तर इकडचं तुम्ही आपला घास बघू शकता किती दाट आला आहे. आहे का हो का, कसल्या भारी घास आहे बघा. इकडचा पण बघा आपल्या उंचीच्या वर गेलाय घास, एवढा घास आला बघा बोर्डातनं बघा, आपल्या उंचीच्या वर घास गेला, एवढा घास बघा आला बघा आपला. तर आता आपल्याला पुढचा घास काढायचा आहे. तर आता आज कोणवार आहे? आता आज आहे मंगळवार. तर आपल्याला आता गुरुवारपासनं ह्याच्यावर पाणी द्यायचं आहे भिजवायला. मग मी गुरुवारी पण व्हिडिओ अपलोड करणार, उद्या पण करणारच आहे. तर मग काय विषय नाही भावानो. तर मग बघा, तर कोयतं कार्य नव्हतं, तर काल कोयतं कार्य केलं, तर रानामध्ये आणून ठेवलं आहे. तर आता मस्तपैकी घास न्यायचा आपण घरी, काढायचा, गोरणं टाकायचा. आता तुम्ही म्हणताल ते महागं काय आहे, तो ते कुठे गेलं, तो ते ते पण घासच आहे. आणि हो इकडं पण घासच आहे, हे दिसतंय का हो का इकडचा, हे पण घास आहे. आणि ते पुढचा पण आता व्हिडिओ दाखवलेला बघा इकडचा, इकडचा पण ते आतमधला पण घास आहे, इकडचा पण घास आहे मागचा, हे पुढचा पण आपला घासच आहे बघा. हे सगळा घास केला ना आपणच मध्ये उभा राहिलो इथं. तर मग मित्रांनो, तर धन्यवाद, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.